तूर शेंडे खुडणी एक शास्त्रीय पद्धत आहे, ही योग्य पद्धतीनंच झाली पाहिजे आणि मग ती योग्य पद्धतीनं झाली पाहिजे यासाठी कोणत्या बाबीची काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात पहिली बाब म्हणजे की आपण शेंडे खुडणी करते वेळेस शेंडा किती खुडला गेला पाहिजे, तर दोन इंचापर्यंतचा शेंडा तुम्ही खुडू शकता. ठीक आहे, किती शेंडे खुडले गेले पाहिजे, तर मॅक्झिमम शेंडे खुडले गेले पाहिजे. म्हणजे एखाद्या झाडावरती जर समजा पाच शेंडे असतील तर त्यातले तीन शेंडे तरी मिनिमम खुडले गेले पाहिजे. कशा पद्धतीने खुडायचे, तर जसं मी आता दाखवलं की तुम्ही या शेपमध्ये ज्यावेळेस मशीन चालवता अशा पद्धतीनं, तर अशा पद्धतीनं त्याचे म्हणजे छत्रीच्या आकारात तुम्ही शेंडे खुडणी करायची आहे, त्यावेळेस तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट येतील. आता शेंडे खुडणी किती दा करायची आहे, तर तीन वेळा करायची आहे. पहिली खुडणी करायची उगवणीपासून तीस दिवसाला, दुसरी खुडणी करायची आहे उगवणीपासून साठ दिवसाला आणि तिसरी खुडणी करायची आहे उगवणीपासून नव्वद दिवसाला. अशा पद्धतीने शेंडे खुडणी करायची आहे. आणि जर तुमचं पीक सोयाबीनसोबत असेल तर पहिली खुडणी करायची आहे पंचेचाळीस दिवसाला, दुसरी खुडणी करायची आहे साठ दिवसाला, साठ पासष्ट दिवसाला, तिसरी खुडणी करायची आहे पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाला. अशा पद्धतीने म्हणजे एक पॅटर्न वाईज ते गेलं पाहिजे. त्यानंतर खुडणी केल्यानंतर मग कशाची गरज आहे, तर पहा शेंडे खुडणी ज्यावेळेस आपण करतो तर तिथं एक पिवळ्या प्रकारचा द्रव बाहेर पडते. ठीक आहे, आणि मग ते द्रव पदार्थ जो आहे त्यामध्ये बुरशी लागण्याची शक्यता असते, त्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला बुरशीनाशक सुद्धा वापरलं गेलं पाहिजे. तर कोणतं बुरशीनाशक मारायचं, तर तुम्ही एम पंचेचाळीस घेऊ शकता, बावीस टीन घेऊ शकता, अशा प्रकारचं तुम्ही कोणतं किंवा साफ घेऊ शकता. अशा पद्धतीचं कुठलंही एक बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. सोबत मग आणखी काय घेतलं पाहिजे, फक्त बुरशीनाशकानं भागते का, तर नाही, त्यासोबत तुम्हाला वरखत घ्यायचं आहे. कुठलं कुठलं घेतलं पाहिजे, तर तुम्ही एक तर एकोणीस एकोणवीस एकोणीस एकोणीस घेऊ शकता पहिल्या खुडणीला, दुसऱ्या खुडणीला तुम्ही बारा एकसष्ट झिरो आणि तिसऱ्या खुडणीला परत बारा एकसष्ट झिरो. मग याच्या व्यतिरिक्त काही घरगुती वरखतं वापरू शकतो का, तर हो, तुम्ही डी ए पी घेऊ शकता. फक्त जी पहिली खुडणी आहे त्या पहिल्या खुडणीला एकोणवीस एकोणवीस एकोणीस शंभर ग्राम पंधरा लिटर पाण्याला घ्या. त्यानंतर दुसरी आणि तिसरी ज्या खुडणी आहे या खुडणीला तुम्ही दोन टक्के डी ए पीचा वापर करू शकता, खूप सुंदर रिझल्ट त्याचे तुम्हाला येतील. ठीक आहे, तर त्यानंतर याने मजुराची बचत किती होते, तर जवळपास एकरी सात ते आठ मजूर तुमचे पहिल्या खुडणीलाच कमी होऊ शकतात. म्हणजे सात ते आठ मजूर जर आपण पकडले तर साधारण चौदाशे ते सोळाशे रुपये एवढी आपली बचत पहिल्याच खुडणीला होऊ शकते. आणि ही मशीन आहे फक्त तेराशे साठला. म्हणजे काय होईल की तुमचा पहिल्याच खुडणीत तुमचे पैसे तर वसूल होतील आणि ते बी एका एकराचेच पैसे वसूल होतील. तुम्ही जर दहा एकर करत असाल तर खूप जास्त तुमचे उत्पादन म्हणजे खूप जास्त तुमच्या पैशाची बचत होते. आणि उत्पादन किती वाढू शकते, मग तुम्ही म्हणाल उत्पादन किती वाढते, तर जवळपास दीड ते दुप्पट, दीडपट ते दुप्पट एवढं उत्पादन तुमचं वाढू शकते किंवा वाढू वाढलेलं आहे शेतकऱ्यांचं याच्या आधी. कारण आम्ही जवळपास दोन म्हणजे जवळपास पाच वर्षापासून आम्ही ही मशीन विकत आहोत, पाच ते सहा वर्षापासून, आणि अत्यंत जबरदस्त रिझल्ट शेतकऱ्यांना याचे येतात. मग याच्यात आणखी काय खासियत आहे, तर तुम्ही पाहू शकता सेफ्टी गार्ड आहे, म्हणजे जीवाचा धोका शंभर टक्के कमी झालेला आहे. कारण ज्यावेळेस दुसऱ्या खुडणीवर पीक येते त्यावेळेस हाईट त्याची ही हाईट असते, म्हणजे साधारण चार फुटाचं पीक असते, चार पाच फुटाचं, चार फुटाचं. त्यावेळेस आपल्याला या छात्याच्या लेवलला हे चालते, छातीच्या लेवलला, त्यावेळेस ब्लेड निसटण्याची भीती जरी असली तरी सेफ्टी गार्डमुळे तुमचा बचाव हा होत असतो.
म्हणजे एकदम खुलं सेफ्टी गार्ड नाही आहे. म्हणजे तुम्ही बाकी मशीनना पाहिलं असेल असं उभं गार्ड आहे, त्याचा कुठलाही फायदा तुम्हाला होत नाही ब्लेड निसटलं तर. परंतु याला एक खालून अशी आपण कमान दिलेली आहे, त्यामुळं इथं ब्लेड तिथं अडतं. त्यानंतर अखंड ब्लेड आहे, कुठल्याही प्रकारचं इथं वेल्डिंग केलेलं तुम्हाला दिसत नाही, त्यामुळं ब्लेड तुटण्याची भीती बिलकुल नाही, नाहीच्या बरोबर आहे. आणि केबल जर पाहिला तर एक मीटर म्हणजे जवळपास सव्वा तीन फुटाचा हा लांब केबल आहे आणि पुढं मशीनसुद्धा परत एक मीटरची मशीन आहे. म्हणजे तुम्ही लांबवरच्या आणि उंचीवरचं सुद्धा याने कापू शकता. ज्यावेळेस हाईट याची होते पिकाची त्यावेळेस हाईटवरचं सुद्धा खूप सहजरित्या कापू शकता. मजबूती जर तुम्ही पाहायला गेले तर ह्या मशीनला मी आता खाली टाकून तुम्हाला चालू याच्यावर उड्या मारून दाखवू शकतो, कुठल्याही प्रकारचं याला साईड इफेक्ट होत नाही, पाहून घ्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे मशीन आहे. त्यानंतर आता हे मग येते की तिला फक्त तेराशे साठ रुपयाला. एवढी जबरदस्त मटेरियल तुम्हाला बाजारात खूप साऱ्या मिळतील, परंतु अशा सगळ्या बाबी तुम्हाला कुठेही मिळणार नाही. साडेसहा हजार आर पी एमची स्पीड या मशीनची आहे. एका दिवसात पहिली खुडणीचा विचार केला तर सात ते आठ एकरपर्यंत खुडणी पहिली होऊ शकते. दुसरी खुडणी जर विचार करतो म्हटलं तर चार ते पाच एकर आणि तिसऱ्या खुडणीला तीन एकरपर्यंत एका दिवशी एक मजूर खुडणी करू शकते. किती तास चालते आणि कशावर चालते, तर हा जो बॅटरी स्प्रे पंप आहे बारा व्होल्ट बारा चौदा एम्पियरचा हा स्प्रे पंप आहे, पण बारा व्होल्ट बारा एम्पियरचा स्प्रे पंपपासून तुम्ही वापर करू शकता. बारा व्होल्ट बारा एम्पियर, बारा व्होल्ट चौदा एम्पियर, बारा व्होल्ट सोळा एम्पियर, तीनही प्रकारचे पंपावर तुम्ही याचा वापर करू शकता. पाच तासपर्यंत चालण्याची जी कॅपॅसिटी आहे या या मशीनची, खूप जास्त काम तुमचं एका दिवसात हे होते. तर मग याला ऑर्डर कसं करायचं, लवकर फोन उचला, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन कॉल करा किंवा मग तुमचा फोन उचला आणि त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. W W W dot agri power dot store या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.